हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या पाचव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या पाचव्या भागाचं नाव आहे वादळाची चाहूल. सकाळची वेळ, कॉलेजच्या गार्डनमध्ये विद्यार्थी गोंधळ करत होते. पण सिया एकटी बाकावर बसून विचारात हरवली होती. काल रात्री डायरीत लिहिलेल्या ओळी अजूनही तिच्या मनात कोरल्या गेल्या होत्या. आरववरचं प्रेम ती कबूल तर केलं होतं, पण काव्याचे शब्द तिच्या आत्म्यात खोलवर घुसले होते. आरवच्या भावामध्ये काहीतरी रहस्य आहे. त्याच्या सावल्यात अडकलीस तर वाचणार नाहीस. तिला सगळं गोंधळल्यासारखं वाटत होतं. तिचं मन आरवकडे ओढलं जात होतं, पण डोकं सावध करीत होतं. तेवढ्यात आरव आला. त्याच्या चेहऱ्यावर हसरा भाव होता, पण डोळ्यात थोडा थकवा होता. सिया, आज क्लास बंक करूया का? मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. सियाने मान हलवली. दोघेही कॅम्पस सोडून जवळच्या टेकडीवर गेले. टेकडीवर शांत वारा वाहत होता. शहराचं दृश्य खाली पसरलेलं होतं. आरव थोडा वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, सिया, आयुष्य खूप गुंतागुंतीचं आहे. पण जेव्हा तू माझ्याजवळ असतेस ना, तेव्हा सगळं सोपं वाटतं. सियाच्या डोळ्यात ओलावा आला. ती हलक्या आवाजात म्हणाली, आरव, मीही तेच जाणवते. पण मला भीती वाटते, तुझं आणि माझं प्रेम सगळ्यांच्या विरोधात उभं राहू शकेल का? आरव तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला, भीती वाटणं स्वाभाविक आहे. पण विश्वास ठेव, मी तुला कधीच सोडणार नाही. त्या क्षणी सियाच्या डोळ्यात विश्वास चमकला. दुसऱ्या बाजूला काव्या सगळं पाहत होती. दूरवरून टेकडीकडे पाहून तिच्या डोळ्यात राग आणि मत्सर दाटून आला. आरव, तू मला नाकारलंस. आता मी तुला गमावणार नाही. आणि सिया, तुला हे प्रेम मिळू देणार नाही. ती मनाशीच पुटपुटली. त्या रात्री घरी समीर आरवला थांबवून म्हणाला, भाऊ, तुला एका गोष्टीचं भान ठेवायला हवं. प्रेम सुंदर असतं, पण कधी कधी ते आपल्याला चुकीच्या वाटेवर नेतं. तू कोणाकडे ओढला गेलायस हे मला समजतंय, पण लक्षात ठेव, तिचं कुटुंब तुला कधीच मान्य करणार नाही.
आरव चिडून म्हणाला, भाऊ, तुला एवढं कसं माहिती? आणि तुझ्या चेहऱ्यावर नेहमी तेच गूढ हसू का असतं? तू काय लपवतोस माझ्यापासून? समीर काही क्षण शांत राहिला. त्याच्या डोळ्यात दुःखाची झलक होती. आरव, काही गोष्टी वेळेवरच कळतात. मी तुला आत्ता सांगू शकत नाही. पण सावध राहा. तुझ्या आयुष्यावर एक वादळ येणार आहे. त्याच रात्री कुलकर्णी साहेब, म्हणजेच सियाचे वडील, आपल्या मित्राशी फोनवर बोलत होते. हो, मी माझ्या मुलीच्या आयुष्याबद्दल ठरवलंय. ती देशमुख घरात कधी जाणार नाही. त्या घरातलं एक गुपित मी जाणतो आणि माझ्या मुलीचं आयुष्य मी त्या अंधारात फेकून देणार नाही. त्यांचे शब्द ऐकून सियाच्या आईला धक्का बसला. तू कोणतं गुपित बोलतोयस? तिने विचारलं. पण कुलकर्णी साहेब गप्प राहिले. पुढच्या दिवशी कॉलेजमध्ये वातावरण अजूनच विचित्र झालं. आरव आणि सिया दोघं कॅन्टीनमध्ये बसले होते. अचानक काव्या जोरात तिथे आली. सिया, तुला माहिती आहे का आरवचा भाऊ काय करतो? त्याचं नाव कित्येक संशयास्पद व्यवहारांमध्ये येतं आणि तू त्याच्यावर विश्वास ठेवतेस? सगळे विद्यार्थी कुतूहलाने बघू लागले. सियाच्या चेहऱ्यावर गोंधळ पसरला. आरवच्या डोळ्यात राग होता. तो उठून म्हणाला, काव्या, माझ्या भावाबद्दल तुला एवढं कसं माहिती? तू हे सगळं पसरवतेस का? काव्याच्या ओठांवर स्मित आलं. सत्य कधी लपून राहत नाही, आरव. तुला हवं तर तू नकार, पण तुझं भविष्य तुझ्याच भावाच्या हातात आहे. आणि हे सत्य उघड झालं तर तुझं प्रेम तुटून जाईल. कॅन्टीनमध्ये वातावरण गडद झालं. सिया निःशब्द झाली. आरव संतापून बाहेर निघून गेला. त्या संध्याकाळी पाऊस पुन्हा सुरू झाला. आरव एकटा रस्त्यावर चालत होता. त्याच्या मनात एकाच वेळी दोन गोष्टी धडपडत होत्या. सियाचं प्रेम आणि समीरचं रहस्य. जर काव्या खरं बोलते तर माझं जग उद्ध्वस्त होईल. पण जर ती खोटं बोलते तर तिच्या मनातली कटुता सगळं नष्ट करेल. त्याच्या मनातला हा संघर्ष पावसासारखाच वाढत चालला होता. पुढे समीरच्या भूतकाळाचं गुपित खरंच काय आहे? काव्या प्रेमाला का तोडायचं ठरवते? आणि सियाचा विश्वास या वादळात टिकेल का? आजचा भाग कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा आणि पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.